नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इंदूचं नाव खूपच गाजत आहे. इंदूला लोक खूपच सपोर्ट करत आहेत. हे आता मोठ्या बाईंच्या जास्तच लक्षात आल्यामुळे मोठ्या बाईंनी इंदूला कायमस्वरूपी आता विठूच्या वाडीतून गायब करण्याचा विचार केलेला असतो. त्यासाठी मोहितरावला मोठ्या बाईंनी असं सांगितलेलं असतं, काहीही करा, आधी या इंद्रायणीला गावातून गायब करा, म्हणजे आपल्याला आपल्या या गावामध्ये आपलं नाव राखता येईल, काहीही करता येईल. जोपर्यंत ही बया इथे आहे ना तोपर्यंत आपल्याला काहीच करता येत नाही आहे. त्यावर आता मोहितराव म्हणत असतो, तुम्ही म्हणत असाल तर मी तुमचं म्हणणं अगदी ग्राह्य धरतो आणि या इंदूला कायमस्वरूपी या गावातून गायब करतो. हे काय मला काय मोठं नाही आहे, माझ्या एखाद्या माणसाला सांगितलं तरी तो हे काम करेल. त्यावर आता इंद्रायणी लवकरात लवकर गावातून गायब होणार आणि तेच आपल्या गावातील आपलं नाव वाढणार आणि मग एकतर या वाड्याची मालकीण मीच होणार. यामुळे मोठ्या बाई खूप खुश असतात. तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाईंना सपशेलपणे समोरून येऊन तिच्या जावयाने म्हटलेलं असतं, सासूबाई एक गोष्ट सांगू का तुम्हाला, इंदूने तुमच्या विरोधामध्ये अशी खेळी खेळली आहे ना की तुमचं काही खरं नाही. अचानकपणे जावयाने असं म्हटल्यामुळे आता मोठ्या बाई घाबरतात. त्या म्हणत असतात, जावई बापू नेमकं काय म्हणायचं तुम्हाला, काय केलंय त्या इंदूने? त्यावर जावई म्हणत असतो, सासूबाई प्रत्येक वेळेला तुमची बाजू घेतो मी, प्रत्येक वेळेला तुमचं काम करतो मी, पण कधीच तुम्ही मला त्या बाबतीत काहीच देत नाही. त्यामुळे आता तुम्ही मला काहीतरी द्याल आणि मगच तुम्हाला मी पुढचं काय सांगेन. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला आता या कामाचे पैसे हवेत तर? अहो असं काय करताय, सासू आहे मी तुमची. त्यावर झिंजे सरकार म्हणत असतो, माहिती आहे मला, पण व्यवहारामध्ये नातं आणायचं नसतं, आठवतंय ना तुम्हीच म्हणाला होतात. तेवढ्यात मोठ्या बाईंनी बेड खालून एक पाच हजार रुपये जावयाच्या हातात दिलेले असतात. जावई म्हणत असतो, सासूबाई जरा पाचच मिनटं थांबा, बघून येतो बाहेर कोण आलंय का. आणि तेवढ्यात जावई जो तिथून जातो तो परत त्यांच्यासमोर येतच नाही. आता मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं जावयाने आपल्याला सपशेल उल्लू बनवलंय. आणि अशातच मोठ्या बाईंनी नारायणीला बोलवलेलं असतं आणि बोलत असते, तुझ्या नवऱ्याने माझ्याकडून पाच हजार रुपये नेले फसवून. त्यावर नारायणी म्हणत असते, आई तुमच्या दोघांमध्ये काय चालतंय ना या बाबतीत मला काही माहिती नसतं, आणि या आधी सांगितलंय तुमच्या दोघांमधलं जे काही आहे ते बंद करा.
चार चौकामध्ये कसं वाटतं ते? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय बोलतेस तू, तुला कळतंय का, सासू आहे मी त्यांची, जावई आहेत ते माझे. त्यावर नारायण म्हणत असते, व्यवहाराबद्दल बोलते मी, उगाचच गैरसमज करून घेऊ नको तू. तेवढा तिथे इंद्रायणी आलेली असते. इंद्रायणी म्हणत असते, काय मोठ्या बाई, आज चक्क तुम्ही बिंजे सरकार म्हणजेच दाजींच्या विरोधात तक्रार करताय का? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग, तुला मध्ये बोलायची काय गरज आहे आणि कशाला चांभार चौकशा करतेस तू? त्यावर मोठ्या बाईंना थेट इंदू म्हणत असते, काय ना, गावात तुमच्या नावाने दाजी बोंबा मारतायत की तुम्ही त्यांच्याकडनं पैसे घेता आणि त्या पैशाचा वापर तुम्ही स्वतःसाठी करता. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय पैसे त्याने माझ्याकडनं घेतलेत आणि मी कुठं त्याच्याकडनं पैसे घेते? त्यावर नारायणी म्हणत असते, पाहिलंच नाही, हे असं होतं म्हणून तुला मागे म्हटलं होतं, अजिबातच कोणताही व्यवहार पैशाचा करू नको, त्यामुळे नातं खराब होतं नातं. अशातच आता थेट मोठ्या बाईंना शेवटी इंदू म्हणत असते, बघा काय तो विचार करा, नाहीतर मला या वाड्यामध्ये कुणी यायचं आणि कुणी नाही याच्यावर विचार करावा लागेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे या वाड्याची मालकीण असल्यासारखी का वागतेस तू? त्यावर इंदू म्हणत असते, विसरताय का मोठ्या बाई, मुळात या वाड्याची मालकीण मीच आहे आणि आता लग्न झाल्यानंतर तर डबल मालकीण आहे मी. आणि लक्षात ठेवा, जास्त जर तुम्ही करत राहिलात ना तर मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. अशातच आता तिथे काही माणसं आलेली असतात. त्या माणसांनी इंदूला बाहेर बोलवलेलं असतं. इंदू बाहेर जाते आणि इंदूशी ती माणसं हुजत घालत असतात. मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं, नक्कीच ही माणसं मोहितरावची असणार. नारायणीताई म्हणत असते, काय गं इंदू, कोण आहे ती माणसं? त्यावर इंदू म्हणत असते, ताई, या माणसांना मी आजवर कधी पाहिलं नाही, पण अचानकपणे मला अशा ठिकाणी बोलवत आहेत जिथे मला जायची इच्छाच नाही आहे. नारायणी म्हणत असते, अजिबात जाऊ नको. आणि अशातच आता नारायणीने त्या माणसांना झापायला सुरुवात केलेली असते. त्यातील एक माणूस म्हणत असतो, एक काम करा, हिला सोडा आणि ह्या हिला उचवा, हिला फटफटी आहे. त्यावेळेला नारायणीला उचलताना थेट मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात. त्या म्हणत असतात, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावायची? आता एकेकाचं तुमच्या चांगलं तंगडच मोडते. त्यावरती माणसं म्हणत असतात, अहो असं काय करताय मोठ्या बाई, तुमच्याच सांगण्यावरून आम्ही या पोरीला उचलायला आलो ना. त्यावर लगेचच आता नारायणी इंदू एकदम शॉक झालेले असतात. अशातच आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, काय फालतुगरी लावली तुम्ही, मी कधी बोलले आणि कोणाला उचलायला? त्यावर लगेचच आता ते माणसं म्हणत असतात, आमच्या साहेबांनी सांगितलं जी जास्त पुढे पुढे करेल तिला उचला. आता ही साडीवाली पुढे पुढे करते याचा अर्थ हीच आहे ना इंद्रायणी. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंच्या समोरच असलेल्या इंद्रायणी आणि नारायणी ताईला लक्षात आलेलं असतं की मोहितराव आणि या मोठ्या बाईंचा डाव आहे इंदूला उचलायचा. त्यावर नारायणी म्हणत असते, वा आई वा, खरंच आज तर तू हद्द पार केलीस. असं कसं वागू शकतेस ग तू? इंद्रायणीला तुला किडनॅप करायचं होतं आणि त्यानंतर थेट तू काय या विठूच्या वाडीवर राज्य करणार का? अशातच आता तिथे नारायणीचा भाऊ अधोक्ष झालेला असतो. तो म्हणत असतो, काय झालंय ताई, ही माणसं कोण आहेत? त्यावर लगेचच आता नारायणीने सगळं काही सांगितल्यावर अधोक्षजने त्या माणसांना कॉलर धरून जाब विचारलेला असतो. तेवढ्यात तो माणूस म्हणत असतो, एक काम करा, या पोरीसकट याला पण उचला, जास्त शहाणपणा करतोय हा. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, माझ्या मुलाला हात लावायचा नाही, एकेकाचा हात काढून हातात देईन. अशातच आपण पाहतोय इंद्रायणीने आता दांडका उचललेला असतो आणि अधोक्षच्या हातात देत म्हटलेलं असतं, अदू मार फटके आहे ना, मी पण मारते. आणि तेवढ्यात नारायणीनेही एक फटका त्या समोरच्या व्यक्तीच्या पायावर मारलेला असतो. नारायणी, इंदू, अधोक्षज तिघांनी मिळून त्या तीन माणसांना चांगलंच धुवून तिथून पिटाळून लावलेलं असतं. अधोक्षज म्हणत असतो, काय चाललंय काय हे सगळं? आता जेव्हा अधोक्षजला नारायणी आणि इंदूने सांगितल्यानंतर अधोक्षज म्हणत असतो, वा आई वा, खरंच आज तर तू हद्द पार केलीस. तू तर माझ्यासमोर येऊच नको, तुला आई म्हणायचीही लाज वाटते मला. अगं तुझी सून आहे ना इंदू, तिचा विचार तू अशा पद्धतीने करतेस? अगं तुझ्या एकुलत्या एक मुलाची बायको आहे ती, तुला तिच्यावर अभिमान असायला हवा. एक तर तिच्याच प्रॉपर्टीमध्ये आपण राहतोय, ती जर नसती तर आपल्याला खरंच असा आश्रय मिळाला असता का? एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने आपल्याला घराबाहेर काढलं असतं. मोठ्या बाई मात्र फक्त लाजेसारख्या हसत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मोठ्या बाईंचं आणि इंदूचं पुढे जाऊन कधी साटलोटं होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.